मेष राशी. वैवाहिक संबंधामध्ये जवळीक वाढेल. कौटुंबिक जीवन शांततापूर्ण असेल. लोक तुमच्या मतांशी सहमत होतील. घरातील वातावरण खूप चांगले राहील. बांधकाम क्षेत्रातील कामात तुम्हाला यश मिळेल. वृषभ राशी. करिअरबाबतचा ताण दूर होईल. आधी केलेल्या मेहनतीचे चांगले फायदे मिळतील. तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. परिस्थितीबद्दल थोडी काळजी वाटेल. लोक तुमचे शब्द गांभीर्याने घेतील. मिथुन राशी. वैवाहिक जीवनात संघर्ष होऊ शकतो. दिलेले कर्ज परत मिळू शकते. मनात नकारात्मक विचार येऊ शकतात. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. डोकेदुखी आणि डोक्यात जडपणा जाणवू शकतो. कर्क राशी. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे परत मिळतील. लोक तुमच्यापासून प्रेरणा घेतील. कामाच्या ठिकाणचा ताण कमी होईल. तुम्ही तुमची जीवनशैली सुधारू शकता. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. तांत्रिक विषयावर ज्ञान वाढविण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही हरवलेली वस्तू परत मिळवू शकता. लोक तुमचे लक्षपूर्वक ऐकतील. तुम्ही धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. कन्या राशी. कायदेशीर बाबींमध्ये अडथळे येऊ शकतात. उत्पन्नाच्या संधी कमी होऊ शकतात. मोठ्या प्रकल्पात गुंतवणूक करताना काळजी घ्या. वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. घरातील वस्तू खराब होऊ शकते. तूळ राशी. करिअरमध्ये काही समस्या असू शकतात. विचारल्याशिवाय कोणालाही सल्ला देऊ नका. सर्दी आणि खोकल्याचा त्रास होऊ शकतो. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी वाटेल. मुलांना योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करा. वृश्चिक राशी. सरकारी नोकरी करणाऱ्यांना प्रसिद्धी मिळेल. लेखक आणि पत्रकारांना आदर मिळेल. मनात उत्साहाची भावना निर्माण होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील. जोडीदारासोबत खूप छान वेळ घालवाल. धनुराशी. आज तुम्ही खूप शांत मनस्थितीत असाल. आर्थिक समस्या सोडविल्या जातील. कुटुंबातील सदस्यांसोबत वाद होऊ शकतो. विचारशील लोकांशी मैत्री वाढेल. व्यवसायात आज चांगला नफा मिळेल.
मकर राशी. सर्दी आणि ॲलर्जीचा त्रास होऊ शकतो. विरोधक तुमच्या विरुद्ध कट रचू शकतात. तुमच्या कल्पनांचे कौतुक होईल. व्यवसायात समस्या येण्याची शक्यता आहे. तुमचे मन अस्वस्थ होऊ शकते. कुंभ राशी. व्यवसायात काम करण्याची पद्धत बदलावी लागेल. सोशल मीडियाचा वापर काळजीपूर्वक करा. मुले अभ्यासात निष्काळजी असू शकतात. कठोर परिश्रमाचे चांगले परिणाम मिळतील. जोडीदार आणि मुलांसोबत वेळ घालवाल. मीन राशी. नोकरीत तुमच्यावर खूप दबाव असणार आहे. तुमच्या पालकांशी वाद घालू नका. शेवटच्या क्षणी तुमचे काम बिघडू शकते. तुम्हाला मुलाच्या भविष्याची काळजी वाटत असेल. गोंधळात टाकणाऱ्या बातम्यांपासून दूरच राहा.